कसे ते मेकअप करतात आम्ही या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे.
येस.
तर बघत राहा कंटिन्यू. पचका
ते जे सगळं
तर पचका याच्यामुळे झालाय, किती प्रॉब्लेम्स आले ते पण बघितलं असेल. 3 लोकेशन आधी चेंज केलेले आहेत, पण शेवटी हार नाही मानली कोणीच, सगळ्या टीमने कोणीच हार नाही मानली.
तीन लोकेशन चेंज केले. जाऊन त्याच लोकेशनला शूट केलं फर्स्ट क्लास.
अक्षय, अभि सगळ्यांनी सपोर्ट केलेला आहे.
ते
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायलीचा मेकअप जे केले ते श्वेताली मॅम.
मॅडम.
आणि
तू हे काय लिहितोय?
ही आपल्या मैत्रीची खूण असेल.
चालेल.
झाले मी तुझी राणी.
Good morning, welcome to the Sharli vlog.
Welcome to the Sharli vlogs.
तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण करणार आहे
वटपौर्णिमेचा मेकअप लुक.
फक्त मेकअप लुक नाही, आता भरपूर काय तुम्हाला या ब्लॉगमध्ये जी रील्स टाकलेली होती त्याचा BTS बघायला भेटेल.
भरपूर काय आहे पूर्ण ब्लॉग मध्ये मजा मस्ती. येस.
आणि जी सायलीची जी मेकअप करणार आहे ती श्वेताली मॅम खूप फेमस आहेत, उल्हासनगरमध्ये खूप फेमस आहे. तर त्यांनी आम्हाला बोलवलं आहे, तर ती सायलीचा मेकअप करणार आहे आणि तो मेकअप पण आम्ही पूर्ण दाखवणार आहे का ती,
मेकअप करणार आहे. हा, दाखवणार आहे कसा लुक असेल, कशी हेअरस्टाईल असेल, काय असेल, सगळं वटपौर्णिमेचा स्पेशल मेकअप लुक तुम्हाला बघायला भेटेल.
त्यामुळे बघत राहा शेवटपर्यंत.
बघत राहा.
चला मित्रांनो, आम्ही आलो आहे आता श्वेताली ब्राईट स्टुडिओमध्ये.
श्वेताली ब्रायडल स्टुडिओ.
बघा आता आपण भेटूया त्या मॅडमला.
चला स्टुडिओमध्ये.
तर हा बघा श्वेताली मॅडमचा स्टुडिओ.
Vlog चालू आहे पण मॅडम.
<laughs> श्वेताली मॅडमची साफसफाई चालू आहे. <laughs> बघा एवढे मोठे आर्टिस्ट साफसफाई करताय. <laughs> तर ऑल सेट, पूर्ण सेट करून ठेवलेलं आहे. तर आता एक एक स्टेप बाय स्टेप पूर्ण या ब्लॉगमध्ये कसे ते मेकअप करतात आम्ही या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे.
येस.
तर बघत राहा कंटिन्यू. बसला का? नाही बसला तर.
हा भूतासारखा वाटतो रे बाबा, एकदम खतरनाक वाटतो तो. वटपौर्णिमाची रील्स नाही, हॉरर रील्स वाटते ती. आता हे काय लावायला येत नाही? अच्छा.
लेन्सचे डोळे.
इस आंखों में बहुत कुछ छिपा हुआ है.
<laughs> काय माहिती लुक झाल्यावर कसं वाटेल.
काय लावायला घेतलंय? मॉइश्चरायझर.
Dry skin.
हा, ड्राय स्किन.
स्किनला चांगली
काय करायला घेतलंय?
आपण प्रायमर.
अच्छा,
आता आम्ही करतोय प्रायमरी. जास्त घाम वगैरे जास्त
म्हणजे घाम येत नाही असं.
सायलीच्या पहिल्या लग्नापासून आता एक वर्षाचे जेवढे पण सण येतील सगळे
सगळे शूट त्या श्वेताली मॅडमनेच केलेले आहेत. पहिले आपला कदाचित कुठला झालेला तो मकर संक्रांतीचा, आणि नंतर मग गुढीपाडवा, आणि आता तिसरा हा Vatpornima.
करून घेऊया.
ओके,
जिथे जिथे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना हेल्प करूया.
हां, ओके. मग मुलांचं बरं आहे यार, टेन्शन नाही, पावडर लावली बस. तर फाउंडेशन आहे का? अच्छा, जबरदस्त. आणि हे काय,
मॅजिक जॉब.
हे कशासाठी पण?
हे मेकअप जास्त वेळ टिकण्यासाठी.
ओके,
आपण
म्हणजे सोबत करायला लागतं का?
याच्यामध्ये हेच
मिक्स करायला लागतं?
Concealer, highlighting concealer.
अच्छा, हा काय करतो पण बेसिकली?
पार्ट. हे आता आपण जिथे हायलाइट्स पॉईंट असतात तिथे यूज करू.
हा, ओके.
समजलं.
चमक येते का त्याच्याने?
डायरेक्ट आपले हायलाइट्स पॉईंट कोणते? Nose, chin, Under eye.
okay.
इथे आपण काय करतो त्याला हायलाइट्स
तर मित्रांनो, हवा हवा
हवा हवाई.
मेकअप सेट करते.
कसं वाटतं मेकअप?
बेस तर खूप भारी झालाय ना, म्हणजे मला आता खूप चांगलं वाटतं.
हा मस्त. मला तर असं वाटतं का एवढं बस झालं.
एवढंच बस झालंय, ओव्हर
हा, कारण एवढं जास्त करून काय अर्थ नाही आहे, एवढं पद्धतशीर आहे.
म्हणजे झालं ते तसं सेट, तसं सेट तर केलंय. आता फक्त ते जे मेन आपलं ब्लश, हायलायटर, लायनर आणि थोडा आयशॅडो बाकी आहे ते.
अच्छा, तुमचे आय शॅडो.
फूल.
<laughs>
यो.
थोडंसं ब्लरच दिसतं लेन्स लावल्यावर, मला काय माहिती. निघाली ब्लश लावले तर सर्व काय एकटे एकटे असत असतात.
हा ना, ब्लश लावताना हसते.
असला की हे बरोबर
तिकडे लावायचे.
हायलायटर. आतापर्यंत 3 हायलायटर झाले, अजून किती हायलायटर?
हा मेन
हायलायटर.
याच्यामध्ये पण मेन मेन असतं का?
हा, एक नसते त्याच्यावर एक एक लेअर असते. आपण आय मेकअप करणार.
Eye makeup.
अरे एवढं काय काय असतं मेकअप मध्ये आज कळतंय.
आज समजलं.
<laughs>
हो.
कसं वाटतंय सायली?
शंभर वेगळा लुक.
एकदम वेगळा लुक आहे ना?
तेच नऊवारी पण वेगळा. आता या ताई आल्या आहेत आपल्याकडे हेअरसाठी, म्हणजे साडी नक्की थोडीशी एक्सटेन्शन लावून थोडे चांगले वाटायला पाहिजे.
सरळ.
छान होतं ना?
एक राहू दे ना जरा मस्त.
हा ना. मोठीच राहू दे, ट्रेडिशनल वाटेल, मोठीच राहू.
मी छोटी एकदम दिसणार नाही ना.
बरं वाटतं सेकंड त्याच्यावर पण.
हो चालेल.
मित्रांनो, आम्ही झालोय आता रेडी. तर आता आम्ही डायरेक्ट लोकेशनला जातो, तुम्हाला दाखवतो काय लोकेशन असेल. तर तुम्ही ते रील्स बघितलीच असेल, आता बघत राहा पुढं का आम्ही कशी रील्स बनवतोय ते.
कशी दिसते गाई सांगा.
जबरदस्त, बहुत बढिया. आपला अभि बघा, हा फोटोग्राफर आहे, जबरदस्त फोटोग्राफर आहे.
बुलेट बुलेट पे सवार.
मग छोटा चालू.
ए हा मोठा इतकंच बोलू, ताटात तोच दिसायला पाहिजे आंबा.
काय करायला लागतंय तिच्या पहिले?
<laughs> झाड झाड शावा आहे गेला गॅप. अभि तो फोन घेशील काय?
पाठी.
मला वाटलं.
काय
बघा, लग्नानंतर काय काय करायला लागतं.
करायलाच पाहिजे.
परत आपलं लोकेशन चेंज होणार आहे.
लोकेशन चेंज म्हणजे रील्स आपला काय नाही होत आता. मित्रांनो, आता झाला आहे आमचा पचका.
ते दिसतच नाही.
तर पचका याच्यामुळे झालाय कारण मेकअप झालं, सगळं झालं, लोकेशनचा प्रॉब्लेम झालेला आहे.
वडाचं झाडच नाही.
वडाचं झाड कुठंच नाही आणि जिथे आहे तिथे फेऱ्या मारता येत नाही.
<laughs>
तर हा प्रॉब्लेम झाला आहे. आता लग्नानंतरचं पहिलीच Vatpornima आम्हाला सेलिब्रेट करायचा होता, पण हे असे प्रॉब्लेम्स आलेत.
किती फिरतोय आम्ही.
पण तरी देखील मित्रांनी माझ्या हार मानलेली नाही आहे.
ते गेलेत एक लोकेशन बघायला.
ते एका लोकेशन चेक, ते बोलले का नको, तुम्ही इकडेच थांबा, तुमचा मेकअप डाऊन होऊन जाईल, म्हणून ते स्वतः गेलेत. ते आम्हाला तिकडे जातील, तिथे चेक करतील का फेऱ्या मारता येतात का व्यवस्थित, आणि त्यानंतर तिथून ते कॉल करतील.
हा.
अदरवाईज जो पहिले लोकेशन होता जो तुम्ही बघितला तिकडेच आम्हाला बनवायला लागेल. तिकडे पण बनेल, पण तिथं थोडी घाण जास्त आहे, त्यामुळे आम्ही ती लोकेशन चेंज करायला वाटली आम्हाला.
पण असे असे प्रॉब्लेम्स येत आहेत, पण हार आम्ही नाही मानणार, हार मानायचीच नाही. पूर्णचा पूर्ण चांगली रील्स जी टाकलेली आहे ती तुम्ही बघितली, ती याच्यामुळेच, कारण आम्ही हार नाही मानली.
एवढा मेकअप पण राहील.
तर असं आहे पूर्ण. आता बघत राहा कंटिन्यू का न्यू लोकेशन कशी असेल आणि आम्ही कसे व्हिडिओ बनवतो.
चेंज झालंय. मॅडमचा मेकअप अजूनपर्यंत आहे, म्हणजे राहणार.
अजून खरंच म्हणजे राहणार.
राहणारच आहे काय, आमचे आर्टिस्ट माहीत नाही तुला कशी आहे, उद्यापर्यंत राहील. हा
आर्टिस्ट
नाही, 24 आवर्स राहणार आहे.
हा मग फक्त पाणी नको लावू बस,
आम्ही किती किती लोक शूट केले
आणि उन्हात पण शूट केले, पण खाल्ला.
तरी पण काहीच
Power of makeup.
Power of.
इथं बघा काय काय करायला लावलंय अक्षयला, हे बघा.
मी तर करू शकतो ना एवढा.
हा एवढं करू शकतो.
चॅटिंग आज करून घ्यायचा.
हा 4.5
मी एवढे शूट करत होते तरी मला 5 स्टार दिले, आणून कोण देईल का?
मला काय फक्त ब्लॉग मध्ये येण्यासाठी करत होता का? <laughs> झालं का? नो स्क्रिप्ट झाली आता आपली पूर्ण. ठीक आहे, तर 2 स्क्रिप्ट आम्ही बनवलेले आहेत, एक नॉर्मल सिनेमॅटिक व्हिडिओ आणि एक प्रॉपर स्क्रिप्ट. आणि सॉन्गवरती मग डान्स केले नाही मी, सोडणार नाही. तर झालं आता पूर्ण. आता आम्ही आलोय ज्यूस घ्यायला आणि अक्षय लागलाय
गेम मध्ये अर्धा टाइम त्यांनी गेम मध्येच घालवला.
गेममध्ये. पूर्ण टाइम रे, अर्धा टाइम नाही, पूर्ण टाइम त्याने गेममध्ये घालवत आहे. ठीक आहे, जाऊ दे. थोडं मित्रांनो, मध्ये तुम्ही सगळं काय काय केलेले सगळं बघितलं असेल आणि किती प्रॉब्लेम्स आले ते पण बघितलं असेल. 3 लोकेशन आधी चेंज केलेले आहेत, पण शेवटी हार नाही मानली कोणीच, कोणी हार नाही मानली.
तीन लोकेशन चेंज केले, जाऊन त्याच लोकेशनला शूट केलं फर्स्ट क्लास.
अक्षय अभि सगळ्यांनी सपोर्ट केलेला आहे.
ते
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायलीचा मेकअप जे केले ते श्वेतानी मॅम, आणि खरंच खूप खूप म्हणजे खूप जबरदस्त मेकअप केलाय.
मॅडम तेवढ्या उन्हामध्ये आम्ही फिरलो तीन लोकेशन, तरी पण तसाच तसाच मेकअप, काहीच नाही, काहीच नाही, हेअर्स पण
चेहरा अजून आहे, अजून काही टचअप पण नाही, इव्हन रुमाल सुद्धा फिरवला नाही, एवढं काहीच नाही घेत होते. तर खरंच मित्रांनो खूप चांगला मेकअप केलेला तिने.
Thank you madam, welcome.
आणि जर खरंच तुम्हाला तिचा मेकअप आवडला असेल, या मेकअपच्या बेसवरती तुम्ही जर ऑर्डर द्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, त्यांचा ॲड्रेस, सगळे डिटेल्स मी तुम्हाला पाठवेल,
त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि असं मस्त मेकअप तुम्हालाही करता येईल त्यांच्याकडून, आनंद घ्या.
त्याचा आनंद नाही.
<laughs>
तर चला, हा ब्लॉग मी इथं एंड करतो. जर हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण तुझं शेअर करणं खूप गरजेचं आहे.
शेअर करा.
आपले 1000 सबस्क्रायबरसाठी आता फक्त 200 राहिलेले आहेत. तर प्लीज थोडं आमच्यासाठी, आम्हाला मोटिवेट होण्यासाठी तुम्ही काहीतरी शेअर करा, कमेंट्स करा, जेणेकरून आम्ही अजून कॉन्टेंट बनवेल आणि तुम्हाला खुश करेल. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. Thank you.
तू हे काय लिहितोय? ही आपल्या मैत्रीची खूण असेल. चालेल.
झाले मी तुझी राणी.